श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. परमप्रीती महानुभाव दर्शन ह्या चॅनलवर सर्व सदभक्तांचे व प्रेक्षकांचे खूप खूप हार्दिक स्वागत आहे. आज आपण आजच्या ह्या भागामध्ये गुरुमंत्र कसा द्यावा व गुरुमंत्र कसा घ्यावा, गुरु कसा ओळखावा व गुरुने सांगितलेला मार्ग जीवनात कसा आचरावा, त्याचप्रमाणे आपण आपल्या गुरुवर किती विश्वास ठेवावा ह्याबद्दल सविस्तर निरूपण आज आपण ऐकणार आहोत. आजच्या ह्या विषयावर अतिशय सुंदर असं विविध लीळेचं उदाहरण देत परमपूजनीय पट्टाधीश महंत श्री विराममुनी बाबा अंकुळनेरकर, संचालक सिदोरी सत्संग महानुभाव आश्रम निपाणी संभाजीनगर ह्यांनी अतिशय सुंदर असे निरूपण आजच्या ह्या भागाबद्दल केलेले आहे. आपण हा संपूर्ण भाग ऐकल्यास गुरुमंत्र कुणाकडून घ्यावा, कसा घ्यावा आणि गुरुने शिष्याला गुरुमंत्र केव्हा आणि कसा द्यावा आणि शिष्यावर तसेच शिष्याने गुरुवर किती प्रेम करावे ह्याबद्दल सविस्तर असे निरूपण केलेले आहे. हा निरूपण आपण अवश्य ऐकावा. त्याचप्रमाणे आपणास जर हा निरूपण आवडलास आपण आमचे चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा.